नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे आणि आज 4 वाजेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तर तो जमा होणे सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, हा हप्ता नेमका कोणाच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि आपल्याला कधी मिळणार, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर हा हप्ता कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी आपणास सांगितलेलं होतं आपल्या मागील व्हिडिओमध्ये की येत्या 2 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आणि अगदी आपली जी काही बातमी होती, विश्वसनीय सूत्रांनी जी काही बातमी दिलेली होती ती अगदी खरी ठरलेली आहे आणि आज दुपारी 4 नंतर लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, चिंता करू नका, आता आपल्या सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार आहे. परंतु होऊ शकते मित्रांनो, आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्याचबरोबर अनेक जणांचं म्हणणं आहे की सर, आता आमच्या खात्यावर जर आज पैसे जमा झाले नाही तर नेमके कधी पैसे जमा होतील? तर बघा मित्रांनो, आजची तारीख आहे 12 फेब्रुवारी. त्यानंतर उद्याचा दिवस आहे आपल्याकडे. उद्या 13 फेब्रुवारीला सायंकाळी 7 वाजेपर्यंत महाराष्ट्रातील सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका. होऊ शकते काहींच्या खात्यावर आज पैसे जमा झालेले असतील, तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्या खात्यावर मात्र उद्या 100% पैसे जमा होतील. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.